हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नाशिक शहरामध्ये शिवसेना पक्षातर्फे भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या एक कोटी निधीतून दादासाहेब भुसे यांच्या सहकार्यानं, त्याचबरोबर नगरसेविका मंदाकिनी जाधव यांच्या प्रयत्नामुळे विविध विकास कामांचं उद्घाटन यावेळी संपन्न झालं. शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, ज्येष्ठ नेते मामासाहेब ठाकरे, माजी नगरसेविका मंदाकिनी जाधव, उपमहानगर प्रमुख सुधाकर जाधव, विधानसभा समन्वयक बबलू सूर्यवंशी, आकाश पवार, युवा सेना उपमहानगर प्रमुख अमोल जाधव, राष्ट्रवादी नाशिक शहर चिटणीस सुनील जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रभागातील बुद्ध विहार ते महालक्ष्मी मंदिर या रस्त्याचं काँक्रिटीकरण करणं, त्याचबरोबर पंडित नगर या ठिकाणी खंडेराव महाराज मंदिर सभा मंडप बांधणं, सप्तशृंगी चौकातील रस्ता काँक्रिटीकरण करणं अशा विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी परिसरातील राजन साळवे, बाबाजी जाधव, शाखा प्रमुख छोटू मोरे, स्वप्नील सोनार, प्रसाद लोहार, नवल चव्हाण, ऋषिकेश पाटोळे, संजय उगले, प्रकाश गांगुर्डे, विजय जमदाडे, गौतम पराडे, योगेश देवरे, छाया जाधव, सुनीता रोंदळ, मेघना जाधव, मीराबाई सावळे, वाघचौरे मावशी, बच्छाव मावशी, सुनंदा पाटील, रत्ना कुमावत, मंगला बहिरम, संगीता खैरनार, आखाडे ठेकेदार अनिल झा, नानासाहेब कानवडे, त्याचबरोबर प्रभागातील नागरिक आणि महिला.
प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये माजी नगरसेविका मंदाकिनीताई जाधव आज यांच्या निधीमधून एक कोटीची कामांची सुरुवात आज येथे करण्यात आली आहे. आपण बघू की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आजपर्यंत नाशिकमध्ये जो काही निधी आला आहे, आजपर्यंत कधी राज्य सरकारकडून एवढ्या मोठ्या स्वरूपात निधी आजपर्यंत कधी प्राप्त झाला नाही. आपण बघू शिवसेनेचे जेवढे काही नगरसेवक आहे प्रत्येकाला चांगला असा विकास निधी माननीय एकनाथजी शिंदे असतील, दादाजी भुसे असतील, माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे असतील, विजयआप्पा करंजकर असतील, राजू अण्णा लवटे असतील, आमचे मार्गदर्शक माननीय मामासाहेब ठाकरे असतील व सर्वच पदाधिकारी. आपण बघू की प्रत्येक जे काही आमचे जिथे नगरसेवक आहेत शिवसेनेचे प्रत्येक प्रभागामध्ये विकासाची गंगा ही वाहती आहे. आता आज आपण बघतोय की मंदाकिनीताईंनी आज येथे खंडेराव महाराज मंदिर आहे, याची खूप दिवसाची इथे सा-, स्थानिक लोकांची मागणी होती की येथे एक चांगला असा सभागृह मिळावा. तो सभागृह आज येथे त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याचं उद्घाटन आज येथे आ, त्याचं आज उद्घाटन येथे करण्यात आलेलं आहे. तसेच कॉन्क्रीट रस्ते जे काय आहे, काही प्रलंबित कॉन्क्रीट रस्ते होते त्यांचंसुद्धा काम ताईंनी मंजूर केलेलं आहे. तर मी एवढंच सांगतो की आपण सर्व इथले माता भगिनी व सर्व ज्येष्ठगण इथे उपस्थित झाले त्या सगळ्यांचे आभार मानतो, त्यांना विनंती करतो की असंच आपण शिवसेनेच्या पाठीशी उभे राहा. निश्चित आपले जे काही प्रश्न असतील सर्व ते निश्चित शिवसेना सगळे मार्गी लावेल अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच भगवा सप्ताहानिमित्त या प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये विविध कामाचे आज उद्घाटन होत आहे. या उद्घाटनासाठी आणि कामासाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेब यांनी मला नि निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत. आणि या पंडितनगरमध्ये मला महिलांची बरेच एक जवळजवळ दो दोन तीन वर्ष झाले तशी माझ्याकडे मागणी केली होती की ताई आम्हाला या ठिकाणी सभामंडप पाहिजे. तर म्हटलं मी काही म्हणजे तुम तुम तुमची मागणी आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला करून देते म्हटलं ते. आणि त्या उद्देशाने मला तसं मग मुख्यमंत्र्यांनी निधी दिला, मग मी ते काम लगेच हाती धरलं आणि ते मंजूर झालं, उद्घाटन पण झालेलं आहे आता. आणि दुसरे पण आपल्या उत्तमनगरमध्ये रस्त्याचे कॉन्क्रीटकरण आणि परत काही साईड साईड पट्ट्याचे कॉन्क्रीटकरण असे आज उद्घाटन आपण करत आहोत. आणि याच्या पुढेही महिलांची आणि नागरिकांची काही मागणी असेल, पुढं काही रस्ते खराब असतील, असे महिलांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण तेही लवकरात लवकर मार्गी लावू.
खरं तर बघितलं असा मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला जे लाभलेत ते एक वेगळं आगळं स्वप्न आणि एक सर्वसामान्य बैठ्या घरातून मुख्यमंत्री तयार झालेले आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे बघायला गेलं कामं या महाराष्ट्रातले नुसते आपले गल्ली बोळात बघितलं जे जे सांगितलं ते तर मिळतंच. सन्मान्य सर्व पदाधिकारी बंटी आहेत, सर्व आपले जिल्हा प्रमुखपासून तर सर्व शहर प्रमुखापासून तर आपले दादा भुसेपासून पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा आज जो महाराष्ट्रात जी सत्ता आणली त्यांनी आणली ती खरं. आणि खरं तर श्रेय एकनाथजी शिंदे आणि दिघे साहेबांची शिकवण म्हणून ज्या पाठपुरावा करताना महत्त्वाचं वार्डात म्हणजे या नागरिकांच्या ज्या समस्या त्यांनी स्व प्रत्यक्ष बघितली, परिस्थिती बघितली, म्हणून सर्वसामान्य मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी जे केलेलं कार्य आणि सर्वसामान्य आता ताई पाठलाग करते वार्डात ज्या ज्या आता पंडितनगर म्हणा, शिवपुरी चौक म्हणा, इतर भागात या म मंदाकिनी जाधव, बाबाजी जाधव यांचाही पाठलाग चांगला आहे आणि जनतेची चांगला संपर्क आहे. तुम्हाला जे जे पाहिजे असेल ते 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 देत आहे. आत्तापर्यंत इतर पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी नुसते घोषणाबाजी करत होते, पण प्रॅक्टिकली काम करणारी ही मंडळी आणि यांच्या निधी म्हणजे निधी आणण्याचा प्रयत्न पदाधिकारी करतात आणि कार्यकर्ते आपले जे आहेत ते काम करत असतात. अशा पद्धतीने हे कुटुंब, हे संसार हे एकनाथजी शिंदेच्या मुळे चालतं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मागे पुढे कधी इलेक्शन लागले पण त्याला पण विसरून नका जाऊ, भूलथापांना बळी नका पडू. यांचं कार्य हे श्रेष्ठ आहे आणि या सिडको नवीन नाशिकचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या निमित्त सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या आर्थिक प्रयत्नांनी सौ माजी नगरसेविकाताई मंदाकिनीताई जाधव यांनी उत्तमनगर येथे बुद्धविहारपासून तर शिवपुरी चौकापर्यंत कॉन्क्रीटीकर रोडचे कॉन्क्रिटीकर काम घेतले आणि आज हे खंडेराव मंदिराच्या इथं पंडित नगरमध्ये खंडेराव मंदिराचा सभामंडपाचा आज लोकार्पण सोहळा आज सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्याबद्दल मी शिवसेना पक्षाच्या शिवसेना पक्षाच्या यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे माजी नगरसेविका मंदाकिनीताई जाधव व सभापती हे आमचं बरेच काही पंधरा ते वीस वर्षापासून मागणी चालू होती, ते आज काळागाळातून त्या ताईंनी आमच्यासाठी म्हणजे खूप प्रयत्न केले. तसेच बंटे अण्णा झाले, हेमंत आप्पा गोडसे झाले, हे हे पण इथं उपस्थित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News today Nashik.